गडचिरोली जिल्ह्यात माओवाद्यांनी सरकारविरोधी हल्ल्यांसाठी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि स्फोटके जमवल्याची माहिती समोर आली असता ही सामग्री सुरक्षा दलांना लक्ष्य करण्यासाठी जंगलात लपविण्यात आली होती. मात्र गडचिरोली पोलिसांनी वेळीच कारवाई करत माओवाद्यांचा मोठा कट उधळला आहे. 15 मार्च रोजी भामरागड उपविभागाअंतर्गत नव्याने स्थापन केलेल्या कवांडे पोलीस चौकीजवळ सुरक्षा दलाने तपास मोहिमेदरम्यान शस्त्रसाठा जप्त केला. कवांडे पोलीस चौकीपासून अवघ्या 100 मीटर अंतरावर झुडपात लपवलेली मोठ्या प्रमाणात बंदूक आणि स्फोटके आढळली. यानंतर घटनास्थळी BDDS टीमला पाचारण करण्यात आले. आधुनिक उपकरणाच्या मदतीने शोध मोहीम राबविण्यात आली. तपासादरम्यान जमिनीत सुमारे 2 फूट खोलीत लपवलेल्या डेटोनेटरसह प्लास्टिक पिशवीही आढळली. BDDS टीमच्या तपासात त्यामध्ये स्फोटके असल्याचे स्पष्ट झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली स्फोटक घटनास्थळीच नष्ट करण्यात आले. पोलीस आणि BDDS टीमच्या तत्परतेमुळे संभाव्य धोका टाळण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.